Audio Jungle. Audio Jungle.
युवक congress युवक congress शेवटच्या क्षणापर्यंत
नमस्कार, मी मिलिंद जाधव, T V ten. आज आत्ता तुम्ही बघितलं असेल की डेक्कन इथे ज- झाशी राणी पुतळ्याजवळ बरीच काय गडबड झाली. तिथं एक पुतळा जाळण्यात आला आणि काही लोकांना पोलिसांनी अटकही केली. तुम्ही बघितलं असेल की पोलिसांचा फौजफाटा होता. तर नक्की काय घटना झाली, काय झाली, आपल्याबरोबर अ, congress चे काही पदाधिकारी आहेत, तर ते विषय काय होता आणि अ, झालं काय हे ते सांगतील. सर, नाव असे सांगा सर.
माझं नाव अजित अतुल ढोकळे, मी kothrud युवक congress चा अध्यक्ष आहे. आज अ, maharashtra प्रदेश युवक congress व pune शहर युवक congress तर्फे दिल्लीमध्ये चाललेल्या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी आज पुण्यामध्ये मोदींच्या विरोधात आपण आंदोलन केलेलं आहे. बालगंधर्व चौकामध्ये आज हे खूप मोठं पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं, पुतळे जाळण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी आमच्या कार्यकर्त्यांवर दबाव टाकून त्यांना अरेस्ट करून आत्ता चौकीमध्ये आणलेलं आहे. या सरकारच्या विरोधात जनतेमध्ये एवढा रोष निर्माण झालेला आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न, तलाठी भरतीचे प्रश्न, M S M P S C U P S सीचे प्रश्न आहेत. विद्यार्थी, सामान्य नागरिक, शेतकरी, मजूर हे सर्व वैतागलेले आहेत. जोपर्यंत मोदी सरकारने या जनतेला त्रास दिला, मोदी सरकार या हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे, त्या विरोधात वारंवार pune शहर युवक congress व maharashtra प्रदेश युवक congress आंदोलन करत राहणार आहे.
आता तुम्ही पाहिलं की काय नक्की झालेलं आहे. हे जे अम, शेतकरी आहेत जे आंदोलन करतायत त्याच्या समर्थनार्थ हे आंदोलन होतं असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टीव्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.